SANGLI जिल्हा खुनाच्या घटनेनं पुन्हा एकदा हादरलाय. जतमधल्या खुनाची घटना ताजी असताना SANGLI शहरात पुन्हा एकाचा खून करण्यात आलाय. अश्विन कुमार मल्हारी मुळके असं मयताचं नाव आहे. तर या हल्ल्यात गणेश हाताळे हा गंभीर जखमी झालाय. अश्विन कुमार मल्हारी मुळके हा नवीन वसाहतीमध्ये राहण्यास आहे. गुरुवारी मध्यरात्री तो घराजवळ थांबला असताना कुणाल पवार आणि विक्की पवार हे दोघे दुचाकीवरून निघाले. यावेळी अश्विन कुमार मुळके याने या भागातून दुचाकी जात नाही म्हणून तुम्ही पाठीमागून जावं असं सांगितलं. यावेळी दोघांनी तू कोण सांगणार असं म्हणून त्याच्याशी वाद घातला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी दोघांनी अजय खोत आणि सुजित चंदनशिवे या दोघांना घटनास्थळी बोलावून घेतलंय. दोघे आल्यानंतर वाद पुन्हा वाढलाय, पण हा वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील झालाय. याचवेळी एकानं अश्विन कुमार याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात अश्विन कुमार यानं देखील एकाच्या डोक्यात फरशी घातली आणि यामुळे वाद पुन्हा विकोपाला गेला. हाणामारीत एकानं अश्विन कुमार याच्या पोटात धारदार शस्त्रानं वार केलाय. हा हल्ला होताच गणेश हाताळे हा देखील भांडण सोडण्यासाठी मध्ये आला. यात अश्विन कुमार मुळके हा जागेवरच कोसळलाय. किरकोळ कारणातून झालेल्या वादावादीतून अश्विन कुमार याचा खून झाल्यानं मृताच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात मोर्चा काढत संशयित हल्लेखोरांना तातडीनं अटक करण्याची मागणी केली आहे.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नवीन वसाहत टिंबर मार्ग गुरुद्वाराच्या समोरच्या गल्लीमध्ये आज रात्री 1 वाजण्याच्या सुमारास अश्विन कुमार मल्हारी मुळके व त्याचा साथीदार गणेश साहेब हाताळे याच्यावर 7 आरोपींनी गाडी त्या गल्लीतून नेण्याच्या कारणावरून वाद होऊन त्यांना मारहाण केली होती. त्यामध्ये अश्विन कुमार मल्हारी मुळके हा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार चालू असताना त्याचा मयत झालेला आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये भादवी 307, 302 इतर भादवी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपितांना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब, माननीय ॲडिशनल मॅडम ऋतू खोकर मॅडम तसेच मिरज विभागाचे DYSP Pranil Gilda यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाण्याचे व LCBचे 2 पथकं तयार करण्यात आली होती आणि 2 पथकांनी विश्रामबाग पथकाने 5 आरोपी व LCB पथकाने 2 आरोपी 8 तासात पकडून सदरचे गुन्ह्यातील आरोपितांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.